पहिला अण्णा होतो फिक्स इताँ... कर इथे यायचं नाही परत झोपा दिसला असता तो बाहेर जायचं डायरेक्ट तिकडे चल कुठं घरात जायचं डायरेक्ट आम्ही डोळ्यांनी बघितले हे असे लेडीज आणि हे इथे सगळे प्रवासांच्या आधी बसून जे काय चाळे करतायत जबाबदार कोण उद्यासारखं काही घडलं तर त्याला जबाबदार कोण आहे मुली आहेत तिथे हो मा, मा काय बोलक सायक्रो बस स्टँड वर नाही आहे मग कुठे सेक्युरिटीची नेमणूक आहे ही डेपो लेवल त्यामुळे बस कंट्रोल आपण काय करूया पोलिसांना बोलून लावूया ओके कंट्रोलर कोण आहे कंट्रोल देतात कंट्रोलर प्लस कोण आहे फक्त हा डेपो लेव्हल नाही

परवाय त्यामुळे दे उद्या येणार आहे उद्या येणार आहेत बंद कालचा तासून बंद पडलेत कालचा तासून बंद पडलेत हे रिपोर्ट दिलेला आहे ती कंपनी तिकडून मुंबईवरून येणार आहे म्हणजे डेपोचे कॅमेरे पण बनले उद्या जर एखादा गुन्हा घडला इथे तर त्याला तुम्हाला साधे पुरावे तक्रार गेलेली आहे कॅमेरेची बरं एवढीच महिलांची तुम्हाला हे नसेल ना काय म्हणजे या बाईचा काय विषय काय नाही लोकांना प्रॉब्लेम होतोय हा हा डेपो म्हणजे तुमचा धंदा करायचा पॉईंट नाही आहे साहेबांचा नंबर दे हॅलो काय लोक मान इकडे करताय तिकडे करतायत हे योग्य नाही ना आणि मला आता की डेपोचे कॅमेरे संबंध आहेत सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत म्हणतात हे तुमचे काय मोहिते साहेब बोलतात सेक्युरिटी गार्ड आहेत ना हा एक मिनिट थांबा हे घ्या हॅलो ना ओके ओके खुवाडा तुझ्या हात लावे तुझी आता तुझ्या मुळे आमची नोकरी धोक्यात घालते तुझ्या मुळे आमची नोकरी हा बोला ना चुकीची माहिती दिली कॅमेरा बंद आहे कॅमेरा चालू करून दिली मी आता चुकीला झालो मॅडम समोर हा हा

म्हण एक मजरी हिला हां हां एक काही वेळा इथे असते झोपते निसते ओटे कोण येतात कोण घेऊन जातात हे देखील मला माहिती ओके okay. तुम्हाला या संदर्भात पोलीस यांच्या बद्दल आजपर्यंत म्हणजे असं पाहिजे तसं सहकार्य मिळालेलं नाहीये माझ्या मुलीला लागणार आहे उद्या अठरा तारखेला माझ्या मुलीला घंटा आला त्या काय करणार काय नोकरी करून जर बेईमानगिरीची वाटत तुमची तुम्हाला सेक्युरिटी कुठल्या हद्दीपर्यंत दिली आहे एवढं सांग मला अचूकपणे हां पोलीस येईपर्यंत आपलं पोलीस स्टेशन आहे जवळ बरोबर आहे आपल्या डेपोपासनं पोलीस स्टेशन शिकून पोलीस स्टेशन खूप जवळ आहे पण तो कळतो ते गाडी येण्यासाठी पण आपल्याला एक तास का आवड बघायला लागेल दादा म्हणून दोन मिनिटातून काय बोललाय स्थानिकांच्या घरांची जर पाहिजे एवढे जर महिला असतात तर काय एवढे जर महिलांना दादागिरी बोलताना धाव्या विचार करायचा नगरवर आलाय नगरवर राहायचं चांगलं सांगते माझीपणे ऐकायचं काय बरोबर एवढे जर तू म्हणतो किती आहे ना, कि ना, ना तुमच्या नेत्यांना